नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. बारामती लोकसभा निवडणूक सुप्रिया सुळेंनी जिंकावी यासाठी शरद पवारांना अजून काय काय करावं लागणार आहे याची चर्चा बारामती परिसरात होतीये. महाविकास आघाडी महादेव जानकरांना माढा या लोकसभा मतदारसंघात पाठिंबा देणार आहे. शरद पवार बारामती जिंकण्यासाठी इतके अगतिक झालेत की माढा या आपण जिंकलेल्या मतदारसंघात आपल्या पक्षाचा उमेदवार उभा न करता महादेव जानकरांना पाठिंबा द्यावा लागतोय. त्याचं कारण माढा हा बारामतीच्या बाजूचाच मतदारसंघ. या दोन्ही मतदारसंघात धनगर समाजाची संख्या लक्षणीय आहे. महादेव जानकरांचा या समाजावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. शरद पवारांचा प्रयास आहे की माढ्यामध्ये आपण जानकरांना पाठिंबा दिला तर त्यांचा प्रभाव असलेल्या धनगर समाजाची बारामतीमधील मते सुप्रियाताईंना मिळतील. कारण 2014मध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर अशी लढत झाली होती. भाजपने त्यांना पाठिंबा दिला होता आणि कमळ या चिन्हावर निवडणूक लढवा असं सांगितलं होतं. परंतु जानकरांनी भाजपचं म्हणणं ऐकलं नाही आणि रासपच्या कपबशी या चिन्हावर निवडणूक लढवली. तरीही त्यांना 4 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. या निवडणुकीत जानकरांनी शरद पवारांना अक्षरशः घाम फोडला होता. कमळ चिन्हावर न लढवून जानकरांनी जी घोडचूक केली ती आयुष्यभर तरी विसरणार नाहीत असं त्या काळात निकालानंतर बोललं जात होतं. 10 वर्षांपूर्वी जो सुप्रियाताईंचा प्रतिस्पर्धी होता त्यालाच आता पाठिंबा द्यावा लागतोय. या निवडणुकीमुळे परिवारात सुद्धा अतिशय कटुता आली आहे. शरद पवारांनी आत्तापर्यंत महाराष्ट्रातील अनेक घराणी फोडली आहेत. भावाभावात, काका पुतण्यात, बहीण भावात संघर्ष वाढवला. आता त्यांच्या कुटुंबातही काका पुतण्यात, नणंद भावजयात, जावाजावांमध्ये, बहीण भावात आणि भावाभावात संघर्ष सुरू झालाय. शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी ही निवडणूक खूपच प्रतिष्ठेची केली आहे. त्यासाठी 30-40 वर्ष जुनं असलेलं वैर विसरावं लागतंय. आधीच्या प्रतिस्पर्ध्यांना पाठिंबा द्यावा लागतोय. शरद पवारांनी जे पेरलंय तेच उगवतंय का असा प्रश्न आता जनतेतून विचारला जाऊ लागलाय.